आपल्याला माहिती आहे, भगवद्गीतेमध्ये सगळ्या प्रश्नांची आपली उत्तर आहे. म्हणून तर श्रीकृष्ण भगवान म्हणतात ना की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी महाभारतामध्ये तुम्हाला दिलेली आहे. बघा, समजणाऱ्याला भरपूर काही समजतं आणि ज्याला समजतं तरी त्याला उनवायचं नसतं ती गोष्ट. म्हणून मी नेहमी सांगत असते की तुमच्या जीवनामध्ये जेव्हा काही प्रश्नांची उत्तर मिळत नाही तर ईश्वरावरती सोडून द्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी पितृपक्षाविषयी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. कारण खूप जण विचारतात ना की ताई, पितरांचा दोष आहे, घरामध्ये वादविवाद आहे, जिथे गावाकडे जमीन आहे तिथे आता आम्ही कोणी राहत नाही, पण आधी आमचे पूर्वज राहायचे, खरंच त्या जागेचा श्राप लागतो का? तर हो, तुम्ही तिथे राहत नाही पण आधी तुमच्या कुळामधले कोणीतरी तिथे राहायचे आणि तिथे नकारात्मकता निर्माण होत असतं. मग आपल्या पितरांच्या शांतीसाठी आपण काय करायला पाहिजे? सर्वात मोठं दान असतं या पितृ पंधरवाड्यामध्ये की अन्नदान करा आपल्या पितरांच्या नावाने. अशा ठिकाणी अन्नदान करा की जे तुम्हाला सांगायचं काम नाही पडणार. तुम्ही स्वतः तिथं विष्णू बनून जा आणि अन्नदान करा की तिथं तुमचं नाव येणार नाही. आपल्याला मोठापणा नाही करायचा आहे. सेकंड, खूप जबरदस्त दोष आहे, घरामध्ये वादविवाद आहे, मनासारखं काहीच होत नाही आणि खूप जण म्हणतात की पूजा करूनही पितृदोष दूर होत नाही. आपल्याला एक भगवद्गीता घ्यायची आहे या पितृपक्षामध्ये, एका पिवळ्या कलरच्या मोठ्या कापडामध्ये ब्लाऊज पीसमध्ये ठेवायची आहे. याच्यावरती हळदी कुंकाने पूजा करा. एक 500ची नोट या तुमच्या परीने जेवढी दक्षिणा आहे तेवढी ठेवा आणि ब्राह्मणाला दान करा. बघा, तुम्हाला काही दिवसामध्ये पितृदोष दूर होताना दिसेल.